त्यांका लेंगडे वरून टाक, लेंगे तोडून हे बघा.
हे आणि जरा पाण्यामुळे.
पिल्ल आहेत, हे पिल्ल सोडून दे. थांबतो, मोडतोय आला. भारी भेटली बघा कुर्ली, एक नंबर. 28 झाले कुर्ले.
आणि दाखव मला वर येतोय तो बघ.
त्यांका माराने आपट त्यांका खालती पिशवी भरली.
असं पटकन ह्या दाखव रे. पकडलंय मध्ये.
हा बघा शेंगाट नाही नाही इली मरे.
आम्ही पण कुर्ली मारली हो बाय पकडली. ठीक आहे. चल ती त्याका काय तर मारू द्या, आम्ही तरी जाऊया.
मार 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 शेंगाट.
होतो.
तो फिरतो लो रे. चल आपले ह्याच्यातले बघूया.
आम्ही हय बघतो सगळ्या.
मोठी बघा पकडली एक कुर्ली. वाव.
Is beauty.
5 किलोची.
सगळं ते डोक्यातून घाल.
हे बघा हा लेंगडा बघा. आणि हे बघा नर आहे हा. एक नंबर नर. ही बघ, ही बघ. हा होय. धर. सनिक दाखवलं तर पळत दाखवायचं. हे बघा पोरा सर पाहून आलेले पैसे भेटले बघा. 10 रुपयाची नोट आहे. नंतर तू फाटली. ही बघ एक.
ते मार, हे बघ 500ची नोट हा. ही बघ हिचं.
ही बघ, ही बघ, ही धर्म रे. काय तुझं लक्ष? ही बघ डुक्यात गेली. ही बघ, ही बघ. हा धर. ही बघ वर इली. हा धर, चल टाक बुदूत. लक्ष कुठे तुमचं असतं? ही बघ कुर्ली, एक नंबर. टाक बुदूत.
सगळा मी करतो.
होय, मी या बॅटरी वालो ना. असे कुर्ले हाय तिकडे.
इथं लई या मोठ्या याच्यात बघ मला काय काय.
मोठ्या ह्याच्यात आमका काय दिसणार नाही रे. बारक्या ह्याच्यात मग.
केदी मोठी आहे बघ ती पाय. ही बघ.
ही बघ, ही बघ, ही बघ. हा धर धर. मार हात मार हात मार. हा चल गावली. ही आयडिया बरी. आणि सेकंड बिग वन. बघ किडू मासो पळालो.
धर तू, एक नंबर.
अरे.
हा, हे बघा लेंगे बघा केवढा आहे.
लेंगे तोडले.
आणि
हय, ह्याच्यातच असतले.
40-50 कुर्ल्या भेटलेल्या आहेत. गोणी आमची भरायला आली.
मासू मासू बघ मध्ये तू येऊ ना करू रे बाबा.
माशार धर मरे काहीतरी.
मासो वरती गेलो रे.
वरती खय
वरती गेलो तरी गावतलो.
तिया सांगले मगे गावतलो.
तुझ्या तू. अरे फोकस धर त्याच्या.
नाही नाही, थंय तुका सांगले फोकस धर रे ह्या धरून. हय बघ, हय, हय बघ. बहिणा चिळके असताना हे मोठे मासे सोडूनच नाही.
काय तो काय डेकरू काय तो?
हा हय खोल हा हय.
बोल असा उन्हान तर मी पाठी इलय. चल पाठी तिकडून चल.
हय ना, नको येऊ. इथं थंय नाही या, वर नाही या.
तो वर चल.
हे बघा बिळावर आहे. पाटकडे कुर्ले रे मारा पाटकडे.
तू बघ.
असं काय? होय हात घाल बघ असं काय.
ती गेली.
मार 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 मार, हा मार मार. गेलो बाई खडे रे गेलो. हा मार, मेलो मेलो मा.
हा.
काढ दे का जागा खडे गेलो. खडे रे गेलो.
बरोबर.
काय काय नाही.
लागला ते.
लागला खडे गेलो. सरच गेलो खडे.
ह्या साईड गेली.
यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ यो बघ, यो बघ सागर, यो बघ, यो बघ. हा यो बघ, यो बघ.
तो.
लागला ते काय
धर धर चेपला. धर द्या उचल.
चल, टाटा बाय बाय.
अरे हय जरा.
खडे रे गेलो परत.
हयच असतलं.
उडालो.
थांब थांब थांब.
लागला ते का मोठा मासा आहे तो कुठेतरी फिरतोय. वरती येतो आता मेलो काय.
मरतलो लागला ते.
असं बघ पाया बियाकडे.
हय झाला.
दोनदा चुकलो दोनदा.
धरू धरूनच पाय.
शेंडी होय का शेंडी.
बघूया.
उडालो. शा बघ बघ.
खंय तरी बघूया.
आईची काय कोणी फोन केलं?
धर धर धर. गावली गावली. दाखय केवढी आहे.
बारकी.
हा, हे बघा. एक नंबर.
ही बघ, ही बघ, धर, धर.
कोयती दे, कोयती दे.
हा थांब, घे ती.
बारकी असं.
दाखय ह्याच्यात, दाखय कॅमेऱ्यात. हा हे बघ, हे बघा. ह्याच्यात नाहीच गावतली, कळत नाही आता नाही तुका.
हयच फिरत असते.
बरं, माझ्याकडे कोयतो आता ते तिथंच माणूस पुन्हा ती बाहेर येईल काय?
नाही मासे रे बारके असे पळतात बघा मासे. असं जागा.
जा जा.
ही बघ, ही बघ.
थांब, हळू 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 येतली येतली येतली.
थांब थांब.
ही काय येत?
वरून कोयतो.
हे बघा केवढी मोठी कुर्ली आहे. गेली जाऊन चाळवू नको.
ही असली रे. ही ही ही.
मोठी कुर्ली गावली मोठी. बघा ही बघा, ही मोठी.
तो मासो आहे तर रे.
घे चल.
सागर, आम्ही थांबाचाचे आजचीच चिरक्या जाऊन.
ही आता
नको रे, कुर्ल्योच धरती. एक दोन मासे दिसतात घोळक्यान दिसा होय.
गोळक्यांना असेच दिसत रे.
तो बो तो बो तो बो. हा पाया खालती. हा ती चल मेलो वाटतं तो. इलो वर तो बो तो बो. हा हाताकडे. हा धर. हे बघा गावलो मासो.
आता ये सागर, पाणी झाला गदूर.
असल्या डबक्यातच असत रे कुर्ले. काही ह्याच्यात नाही, तळडात नाही.
ह्याच्यातच बघूया ना.
हे बघ इसरच असतले.
ही कुर्ली असतात मासे आहेत.
मी हाय बघा आता कसं म्हणजे. हा
मार मार.
हाय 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 मार हाय मार
वाळय ती बहीण, वाळय लपली काय उडय वाळय असं. मार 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 बहीण रे, मार मार जोरात.
पळतात टप्पा.
हाय मार हाय मार हाय काय ते होता मारायची.
जर तुका रावला पाणी गदूळ झालं. ह्या बघ शेंगाट, ह्या बघ बारके आहे पण ही कुर्ली नाही ना.
होय होय तुझ्या बॅटरी काय आधी जमणार तुला मार मला हिस्सा टपक्या.
डबक्या पूर्ण चेक केलंय तर काही एक नाही. एका ठिकाणी थांबता का म्हणे, पुढे पुढे मारायचा. मोठो मासो होय रे, फाडफाड फाडफाड चढाक नाही अजून मोठे मासे पण.
मोठे मासे अजून नाही रे, पहिले मारले तितके आता अजून चढतली. चढायचं जवळ झालं. पुढे नको जा बोलो.
खोल असा
अरे इथं कितक्या खोला बघ.
हो की तिसरच मासे असत.
नाही कांडई टाकली आणि भैया कसले गावचे ते.
नको जाऊ पुढे थांब.
नको पुढे नको जा.
नाही बघतोय फक्त.
तू बघ हा
ह्यो बघ, ह्यो बघ केदो.
वा या त्यांची
कोंडू थांब आता.
ह्या इतर खोल आहे, इथे कांडाळी घालतात अशी.
कांडाई घालू भारी.
उतराचा लागतं.
हाय मार बघू काय.
चल तुका काय नाही, चल इकडून.
अरे हिना जाऊया मग ते खोला आता.
अडे जाऊ तरी आपण त्या लाईनी.
विना असे तू असतो काय सांगतो.
तर वय आहे कमी आणि सगळा साफ करू.
आज फिरलं फिरलं तर बरोबर येतले.
हे अजून असा मरे वरती आम्ही इतक्याच फिरतो अजून.
खूप आहे रे वरती.
ह्याच्यात नाही रे आता कोणते पहिल्याच एका गावले ह्याच्यात कळडा.
जाऊन काय करतोय मुक्ता ग्लास तरी जाऊन मी
तोपर्यंत आम्ही इसर बघूया. तरीच हे मासे कसे धरत उतला इतके मोठे बाई. अरे उभेच राहतात बॅटरीच्या एका रात्री कोणाही मारीत, लहान पोरा सुद्धा धरती. माका वाटला उडक्यो मारून मारतात त्यांका. बाई.
मार बघूया.
बिळा. टाकतो काय तर झरो बाहेर बारकी मोठे.
आणि गावलेली असा आमका 15वी कुर्ली. ही बघा.
असले ह्याच्यात नाही असतात रे. ह्यो बघ, ह्यो बघ, ह्यो बघ, ह्यो बघ, ह्यो बघ. मासो बघ, मासो बघ.
तो तो तो
केदो बघ कसं मारतोय. मी बॅटरी पकडतो, ये तिकडून.
सगळे सगळे सगळे.
होय तो.
नाही रे, भयंकर चिरक्या.
तो बघ, तो बघ, उभोच उभोच.
खवळो बघ केदो.
चिरक्यात आहे रे भयंकर.
जा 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 जा, हळूच जा.
खोल हा भयंकर.
मी हिना उभं जावा.
रवलो तर बॅटरी.
नाही रावत.
जाऊतलो सगळं, थांब.
कुचूक मारलाय तर तो रवाचो नाही.
उत्सुक नाही रे, मारू तरी जाऊ.
चल उडालो तो.
गेलं चिरकेच आहे रे त्याचा.
खोल आहे पाणी.
इतकं.
वरसून जाऊया. चल इकडून जाऊया, ये.
बसून काय हिनाच तर आता.
अरे हे बाई इसन काय नाही असं, ये ये इकडून.
बघितला बूट माझे स्लिपरी असतोय.
ते का काय नाही होणार.
बघूया.
इसून चढ ना, मी कसं चढलं.
मी टाकतो हे बघ.
गावली रे.
जर बारके.
हे मासू मोठो थांब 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 किती.
चिरक्या गाडी
जाऊ ना, जाऊ ना, जाऊ ना.
पुढे गेलो. तो बघ, तो बघ. मार. पळालो पळालो, पुढे गेलो.
लागला त्याचा, लागला लागला.
लागला, मार परत. गेलो, मेलो ना. काढ वरती, दाखव इकडे. थांब थांब, इकडे दाखव, टाक इकडे. हे बघा कसलो गावलो बघा मासो, एक नंबर. काय ता
खडसच मरतोय.
खडच नाही, खवळं असतं.
मग आता ह्याका ठेवूया खंय?
कुर्ल्यांच्या ह्याच्यातच टाक मरे.
काढून टाकतली मग थोडी. हो.
नाही टाकूचे, दाखव इसर बॅटरीत.
हा.
बारकी आहे ती. नाही फाडू. होतोच तो मगाच.
टाकू.
काय काय.
टाकती या बरं गावलो.
बोलतो पण.
मासे बघा मळवे चढलेले आहेत.
कुर्ली बघ.
आता बारकीच गावतले रे, मोठे ठेवूक नाही साल्याने. थंड असं क्लायमेट आहे.
अरे पाणी खूप आवड.
कडे बांधते
कडे कडे जाऊ.
ये इकडे. मळ कसं पळता. मळ येऊ वाळ्या येऊ पळता येऊ.
हळूहळू उडी हे दिसत आहे बघ. मोबाईल म्हणजे मासो आधी काय मारणार तिथे. हळूहळू चलतो, हळूहळू चल. ते सगळे बघतोय घेऊन.
आता
धरतले त्याका धरू दे, आपण आपला बघूया. खंय काय तुका दिसता काय
आज बघतोय ना तू धरतलय मा.
होय धरतोय.
या शेंगाट धर, या बघ.
चला.
हा काय मार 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 काढ.
पैसे मारू.
गेला जाऊन दे चल. मार मार रवला ता बघ.
पैसे.
हळू जा पुढे जा. ता बघ उडाला.
इसे इसे मार तुझ्या बाई दादा जायचं तर जावाक नको.
ती मारी सर झाला. या बघ या बघ या बघ. मार मरे मेला. काय जोर काढ जोर काढ.
मार पुन्हा मार इथं पाणी. चल मार मार 2 मिनिटं मार.
गेला चल. लागलो का फटका फडफड आवाज येतो लो रे.
हा
मासे असत होय.
चिरक्या होय चिरक्या.
शेंगटा कसली असत.
हय हय चल मला कुर्ले बघूया मग. हय जाऊया मग धाग्यावर धाग्यावर.
हे थांब मासो बघ केदो. कोयतो दी कोयतो दी. खडच असा काय
थांब थांब
कोयतो दी त्या का दी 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 बैगे ना ती पायाकडे इकडे तुझ्या तो बघ. हा दी मरे पटकन. हे घे हे घे कोयतो घे.
थांब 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 किती झाला भाई कडेच गेलो.
ह्यो बघ तुझ्या पायाखाली ह्यो बघ केदो ह्यो बघ कवळो.
मार मार
नीट मार खालती जाऊन ये मार जोरात. मेलो चल फुट. का मारू घेता नाजूक.
चिरक्या झाडू घर
पण लाय लाय इसर लाय.
अरे उडालो तो मिया बघले हडी पळालो.
हुकलाचा बाई
चल चल कुर्ले धरती माझ्या अंगानंतर येऊ. पाणी खूप असा पाणी खूप असा रे.
तो उडालो रे, टाइमपास नको करूस. गावली रे, चल एक गावली, जबरदस्त गावली कुर्ली आमका. ही बघा, ही बघा, मस्त आहे रे. एकच लेंगडा आहे, भारी आहे.
बहीण रे, एक तोडलं.
तोडून दे, टाकायचं जाऊन दे बाहेर हो.
थांब थांब, चिरे मासे चिरके घेऊन येऊया काय रे?
नंतर येऊया.
आत्याकडे होता पण त्यात माहेरचा काढू आहे. मासे भारी आहेत रे.
जास्तीत झाल्या आणि थांबत होतं.
मग येऊया.
तोपर्यंत मग येऊया, बॅटरी ह्या करूया जेवण.
हैसरच मारू होय रे मासे खतरनाक होत रे मासे भुकू.
मोठे असत.
येऊया आपण जेवण.
जेवण थंय येते आता परत.
येऊया रे.
गाडी गाडी तरी आता जेवण येतं आता.
मोठी असा रे, भारी असा ही. बाबा माझ्या.
बहीण रे, एक लेंगो तोडतातच मरे.
हे बघा कसली गावली मोठी एकदम. सोडल्यान तो पकड ना.
नाही तर आधीच सुटलेले.
इथे पकडतो मी या.
अरे ह्याच्यातच भारी होत बहीण रे मासे वरून कुठले. येऊया रे मध्ये नाही तर.
हे मध्ये माका गाडी घालतले आता.
पाणी खोल आहे रे.
बोले आताच काय तर भागवून ये. कोण आडूचे नाही शिरक्या.
आता काय नाही चिरक्या, नंतर बघू. चल आधी कुर्ले तर पट.
मासे बरे आहेत रे बहीण रे.
मासे होते म्हणे चांगले.
बरे आहेत, मोठे आहेत.
ते ह्या साईडीक मार मला मुंडू काय.
हे थडे मार मरे.
आमका हिचं एखादी गावान दे पकड.
थडे थडे बघा.
हळू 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 हळू, ते काय पळायचे नाही, आपण आराम.
काय
कडे
काय रे
गेले मासे रे.
मासे खूप आहे, खोल खूप आहे.
हो ह्या ह्या मग ह्यामध्ये येतात.
सर पडलो तो.
अडे अडे जाऊ. थडे बघू आहे त्याच्या फार नाही थडेच्या.
तुला आपलं
थांब बघूया.
खोल आहे पाणी सर, खूप खोल आहे.
हे पाणी खोल सगळं उगाच नको.
नाही थैनाच जाऊ तरी असा.
दिसून नाही वाट, खोल आहे पाणी सगळा.
खोल अरे चल मारलं ते असे झाले चल.
मासे जाऊया आहे ना असे जाऊया.
तुला पण हे नाही.
मासे पकडायला बघा किती मेहनत लागते ते. बघा कुठे कुठे फिरायला लागतं. तुम्हाला वाटतं असेच मासे भेटतायत.
इकडे बघ.
हे बघा, पाऊस पण यायचा थोडा थोडा सुरू आहे.
हल्ला.
पक्षी तो उडालो. का सफेद न करू शकत आपण बॅटरी
काय?
पांढरी. विसर मासे चढतात त्यांचे. ह्या विसर झाला जास्त खोलात. हळू हळू हळू, डोंट आवाज.
काय बोलतो हिना हिना बघ, हिना बघ, चारी बाजूने आपला असं CID सारखं पट्टो घे काय तो. काय रे, पाणी फुल आहे इथं.
पाणी भरपूर आलंय, त्याच्यामुळे खेकडे थोडे कमी दिसत आहेत, पण दिसत आहेत.
इकडे बघ, इकडे बघ.
हे बघा.
हे बघ, हे बघ, इथे ना.
कुठे गेली?
अरे माका वाटलं ती हा.
गेली गेली बाई, बारकी होती.
इकडे बघ. बघा मित्रांनो, मातीचा आणि पाण्याचा कलर.
गावली मा केदी असा?
माती.
बारीकच आहे, तेच आहे.
एक नंबर भारी गावली बघ. पोरा असत काय? नाही, नर असा.
हा बघा, मधीच.
घेऊन जाऊया घराकडे आणि मारून सोडूया मरे घराकडनं.
नको, दाखवते का? खडे. हे.
हा.
हा बघा कासव.
काय भाई, बाकी काय नाही भाई, मेरे नका विकायला आहेत ना.
हो बघा.
असो पकड, उलटी कर का, पलटी कर, पलटी कर, पलटी कर. हा, पलटी कर, पलटी कर, पलटी कर, पलटी. हा.
धर बॅटरी तरी धर.
बॅटरी धर.
जागे.
बघा कासवला गोल मध्ये.
हा बघा, हगरो कासव तो, बरो नाही.
भाई हगा तुझ्या.
खालचा त्याचा सफेद नाही असा, सफेद असला काय बरो असता.
वास येत घाण.
काही काही सोडूया.
सोडून दे त्या का. हिसच सोड.
घेऊन जाऊया आणि परत आणून सोडूया.
नको.
नको नको, आहेच सोड काहीतरी.
सोड इकडे पुढे.
पाण्यात सोड. काही टाकतो ना.
उन्हाचा आणि सोडतो असं.
फोटो काढ मरे.
अरे ह्याच्यावर बॅटरी मार ना.
हा, घे. नीट पकड सर्व.
हा हो बघा. हो. चल सोडून दे.
ए टाकतोय खय.
नका लायलं जातलो ते सोड. काय नाही त्याचं.
बॅटरी मार त्याच्यावर. जाऊन येते का? चल जा रे.
त्याचा सुकवडे का जेवचा हा.
आता आता बावडेच जमले पुढे
चल त्याच्या काहीतरी खाऊ ग हा.
चल बावड्यात नेऊन टाकू काय.
नको लहान.
चला आपल्याला पहिली कुर्ली भेटली. ही बघा तिची खोल दाखवाय, ह्याच्यात दाखवाय. हे बघा एक नंबर.
खोल मरे ती नीट.
चल.
हेच बरे.
जुना चल जुना आम्ही इकडे बघू.
थांब, पदूळ करत जाऊ नको, एका वाटेन झाला.
अच्छा.
मारू नको, हातीन उचलायची.
होय होय. पुन्हा ह्या इकडे काही.
पाणी खूप इला रे.
होय खूप येला. हो बाय खड्ड्यात पाय.
चप्पल घातली असं असतं.
चिखल झालं.
चिखल पण आहे.
बाईची मांडवे.
तुझं वजन खूप आहे उन्हांता. हे बघा, हे बिळात गेली. हे बघा
होय
भुतूत गेली मा.
भुतूतच गेली मार ये ये ये.
हळू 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 दिसता गावणी झाल्या.
भुतूत गेली हा. असा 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 हैसर हैसर मार.
असा गावतली तर मार. नाही नाही नको डोंगसू, आत गेली. उद्या येऊची नाही मग. मंडळी खुर्ल्या पकडा चाललो आता. हे बघा आल्यावर ऐसानी
चल तिकडे.
गेले कोणतरी फिरान गेले.
थांब बघूया. हळूहळू घे बघूया.
खदूळ तर आता आपण केलो होता.
तिथं बघत नाही.
असे येतात काय फुतू
हो, तिथं इथं चल.
मेरेन जावे.
पुन्हा चल असं बघूया.
हे बघा, हे बघ, जर कोणतरी खदूळ केलाय.
हम्म.
आमच्या अगोदर कोणतरी येऊन गेलेलं आहे. रात्रीचे 9 वाजलेत. सगळं शांत आहे बघा. बेडकांचा आवाज, आवाज करायचा नसतो खेकडे पकडताना.
काय एकटंच फिरताय. इकडे आहे ना ते. एका जागी ठेव बघूया. असं दिसली की ठेवा बाय.
रात्रीचे वेळ आहे. रात्रीचे खेकडे पकडण्याची मजाच वेगळी असते.
चल पुन्हा ते
पाणी बघा किती आहे,
इथं बघत चल.
पाणी भरपूर आहे.
हळूहळू या मग. आणि ह्या सगळा पुळपुळीत जायचं तेव्हा. हा. तर रात्रीचे वाजलेले आहेत किती? काजवा, काजवा दाखव, काजवा.
कुठे?
हा बघ, लाईट बंद कर आणि दाखव काजवा.
हा बघा काजवा.
दिसतोय दिस.
वाका कोणा गावचा.
पकडला दिसतो. पकड पकड.
काय पकडू?
ह्या पकड.
ये.
तुझ्या
वाघ एकदम खाली वाघ.
वाघ खालती वाघ.
अजून हा चल.
त्याचं वाकू. हा चला दी.
होते पुढे.
मोठे दांडे घे होय झालं. पुन्हा उचल या. तिकडे आमच्या बुटच घालू होय होते.
काय झालं?